मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर कॉलनीतील दक्षिणमुखी इच्छापूर्ती साईनाथ महाराजांचा दिनांक चोवीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पालखी सोहळा. नाशिक जिल्ह्यातील मानाचा समजला जाणारा आणि अनेक साईभक्त ज्या पालखी सोहळ्याची आतुरतेने वाट बघत असतात, या आनंदही आणि उत्साही भरलेल्या दक्षिणमुखी इच्छापूर्ती साईनाथ महाराजांचा पालखी सोहळा दिनांक चोवीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी असा संपन्न होणार आहे. या निमित्ताने दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दक्षिणमुखी साईनाथ महाराज मंदिरात सद्गुरू साईनाथ यांचा रुद्र अभिषेक आणि पालखी पूजन सोहळा संपन्न होईल. त्यानंतर दिनांक चोवीस जानेवारी रोजी पहाटे साडेचार वाजता पालखी सोहळ्याचे शिर्डीकडे प्रस्थान होणार आहे. दरवर्षी सातपूर शहरासह नाशिक, पुणे, मुंबई येथील साईभक्त या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. मुले, माता भगिनी, तरुण मंडळी, साईभक्त यांच्यासह हा पालखी सोहळा सातपूर कॉलनी ते शिर्डी अशी पदयात्रा पूर्ण करीत असतो. पालखी सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे मंडळांनी संपूर्ण चांदीची साई पालखी घडवून घेतलेली आहे. सोबतच सुंदर असा सागवान लाकडातील श्री साईंचा रथ देखील मंडळाने बनवून घेतलेला आहे. अवघ्या नाशिक शहरातील मानाचा मानला जाणारा पालखी सोहळा याच्या तारखा निश्चित झाल्यामुळे साई भक्तांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे, अशी माहिती पालखी प्रमुख चिराग रमेश महाले, कार्याध्यक्ष शशिकांत गांगुर्डे, उपाध्यक्ष अमित जोशी, खजिनदार विशाल चौधरी, संपर्क प्रमुख दिनेश मराठे आणि साई भक्तांनी दिले आहे.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. दक्षिणमुखी इच्छापूर्ती साईनाथ पालखी नियोजन मंडळ, पालखी नियोजन समितीच्या वतीने दोन हजार पंचवीस च्या पालखी नियोजनाच्या तारखा आज आपण या ठिकाणी जाहीर करतोय. आपल्या सगळ्यांना ज्या पालखी सोहळ्याची दरवर्षी खूप सारी उत्सुकता लागलेली असते, तो या वर्षीच्या पालखी सोहळ्याचं नियोजन या ठिकाणी तारखांचं नियोजन झालेलं आहे. दिनांक चोवीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी असा आपला पालखी सोहळा निश्चित झालेला आहे. दिनांक तेवीस जानेवारीला या ठिकाणी पालखीचं पूजन सम-, पूजन संपन्न होईल आणि चोवीस तारखेला पहाटे साडेचार वाजता या ठिकाणी पालखीचं शिर्डीकडे प्रस्थान होईल. आपण सर्व साई भक्तांनी मोठ्या संख्येने पालखी सोहळ्यात सहभागी व्हावं ही आपल्या सगळ्यांना पालखी मंडळाच्या वतीने नम्र विनंती आणि आपल्या सगळ्यांना पालखी सोहळ्याचं मनापासून आमंत्रण. सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
Sanmaan News fourteen साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.